तर मी याचे बारीक बारीक तुकडे करून घेते बघा असे. असं मी चॉप बारीक बारीक तुकडे करून घेतले बघा. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि दोन बॅचमध्ये फिरवून घेते. असं मी गाजर मिक्सरच्या भांड्यात प्लस मोडवर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले तसे. गॅसवर मी कढई ठेवली बघा. एक चमचा त्याच्यात तूप घालते. आता त्यावर हे किसलेले गाजर टाकते, चांगलं परतून घेते. तर यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालते. गोड आपल्या आवडीनुसार घालायचं आणि मिक्स करून घेते. अर्धा वाटी मी काजू घेतले, ते मिक्सरला फिरवून घेते. अर्धा किलो गाजर घेतलं होतं ना आपण, तर अर्धा किलोच आपलं अर्धा लिटर दूध टाकायचं याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते. आता बघा याला उकळी आली, याच्यामध्ये मी अर्धी वाटी दुधाची पावडर घालते आणि मिक्स करून घेते. आणि ही मिक्सरला फिरवलेली काजूची पावडर आहे ती पण टाकते याच्यामध्ये आणि सर्व मिक्स करून घेते. यामध्ये मी वेलची पूड टाकते आणि मिक्स करून घेते. आपलं चांगलं शिजलं आहे बघा आणि आता दूधसुद्धा आटलं जातलं. तर मी गॅस बंद करते आणि ताटात ओतून घेते. ताटाला बघा तूप लावलं मी आणि हे मिश्रण यात ओतते आता घेते बघा. आता वरतून मी बघा मगजच्या बिया टाकते अशा आणि पिस्ताचे काप टाकते. दोन तास मी सेट करायला ठेवते. अशी मी गाजराची बर्फी दोन तास सेट करायला ठेवली होती बघा, छान झाली. मी गाजराची बर्फी वळून घेतली बघा, सुंदर झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.